नमस्कार सख्यांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत. सख्यांचे, मैत्रिणींचे. सहज बसले होते, कापूस कसा निवडावा. हे बघा, कापूस निवडण्याची छान पद्धत. मी कॉटनचा कापूस कधीच वापरत नाही, मी घरचा गावरान कापूस वापरते. पण हे बघा, कापूस निवडताना अशी सरकी काढायची आहे, छान हळूवार असं काढायचं आहे आणि सरकी काढून बाजूला ठेवायची. हे बघा सख्यांनो, कापूस निवडणं खूप सोपं आहे बरं का. असं तोडताड करायची नाही कापसाची, अगदी छान व्यवस्थित पिंजायचा. हे बघा, ही सरकी असती, हळूहळू असं करायचं. हे बघा, ही असते सरकी आणि ही सरकी मग अशी काढून टाकायची. छान कापूस निवडला जातो अशाने. हे बघा, अशा छान पद्धतीने हळूवार जर सरकी काढली तर कापूस खूप छान निवडून होतो आणि त्याच्या वातीसुद्धा खूप मस्त होतात आणि फुलवातीसुद्धा मस्त होतात. हे बघा, किती छान मऊ निवडून झालेला आहे आणि किती कापसं आपण म्हणतो ना सशासारखाच दिसतोय, तसाच खरंच सशासारखाच <laughs> निवडलेला कापूस दिसतो. तोडताड फक्त करायची नाही आणि व्यवस्थित असा निवडायचा. हे बघा, किती छान निवडून झाला माझा. हे बघा, कापूस किती निवडून झालेला आहे. बघितलं का, किती छान कापूस झाला. आता मी छान वाती करून दाखवते तुम्हाला. सहज बसले होते, शेजारच्या ताई आल्या. ती मुलगी सर्व्हिसला आहे, पण तिला खूप असं घरकामाची पण आवड आहे बरं का. ती बाहेरून काहीही विकत आणत नाही आणि काही करायचं की मला विचारते, मावशी हे कसं करू. तर तिला मी वाती करून दाखवल्या. बसली होती केव्हाची येऊन, छान वाती करून दाखवल्या, कापूस निवडलेला दाखवला. तिला खूप वाटलं छान आणि तिनेसुद्धा निवडून बघितला बरं का. नेहमी येत असते ती माझ्याकडे. हे बघा, अशी फुलवात करायची. हे बघा, किती छान दांडी झालेली आहे. गोंडासुद्धा किती गोल आलेला आहे आणि किती मस्त आलेला आहे. दोरा आपलं दूध लावल्याने असं कडक गोंडा होतो बरं का. अशी दांडी छान होती आणि गोंडासुद्धा गोल येतो मस्त. हे बघा, असं का करायचं, असं केलं की दोन्हीकडून असं पकडायचं आणि असं छान असं वळायचं. हे बघा, असं वळलं की मस्त फुलवात होती. परत असं एकदा कापत वेगळा कापूस लावायचा, परत तिसऱ्यांदा कापूस लावायचा. हे बघा, 3 वेळेस कापूस लावला की किती छान कडक वात होती, मस्त वात पण छान होती आणि गोंडा पण छान येतो. विनाकारण वेळ घालवल्यापेक्षा मी असं वाती फुलवाती करून वेळ घालवते. आपला देह सत्कर्मात पण झिजतो आणि देवाजवळ लावायला फुलवात पण होती. फुलवातीचे खूप महत्त्व आहे, म्हणून मी रोज अशा रिकामी बसले की फुलवाती करते. आणि आता परत नवरात्र आलेले आहेत, नवरात्रासाठी वाती लागणार आहे म्हणून मी या फुलवाती केल्या. तुम्हाला मी कापूस निवडलेला पण दाखवला आणि वाती केलेला पण दाखवला. वाती भिजवण्याची पण पद्धत सांगते. हे बघा, <clears throat> तूप पगळून घेतलेलं आहे, चांगलं तूप घेतलेलं आहे. साजूक तूप घ्यावं, आपण खाण्यासाठी तर वापरतो, मग देवासाठी पण थोडं साजूक तूपच वापरावं. हे बघा, मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि छान पातळ करून घेतलं. आणि दुसरा प्रश्न म्हणजे हे लक्षात ठेवा मैत्रिणींनो, सख्यांनो, हा आहे कापूर. मी हा कापूर त्यात टाकीत आहे. आपण जो आहे ना हा कापराची वडी घ्यायची, 1-2 वड्या घ्यायच्या. हे बघा, कापराची वडी घेतली आणि कापराची वडी घेऊन जर यात कापूर टाकला तर त्या वाती फुलवाती पटकन भिजतात. हे बघा, मी कापूर यात टाकलेला आहे आणि हा सगळा मिक्स करून घ्यायचा. मिक्स केल्यानंतर हे बघा, आपल्याला ह्या ज्या वाती आहेत ना त्या ह्या याच्यात भिजवायच्यात. कापसाच्या वाती सगळ्या असं भिजवायच्या त्याच्यामध्ये. म्हणजे आपली फुलवात आपण वाऱ्यात मंदिरामध्ये गेलो, दर्शनाला गेलो, कुठे जरी गेलो तरी आपली लवकर वात पेटत नाही. कापूस लावलेलं आपलं कापूर लावलेलं, कापूर टाकलेलं असला ना तर ती पटकन आपली वात भिजते. हे बघा, ह्या सगळ्या वाती भिजवल्यात. आता मी हे तुम्हाला मोकळ्या करून पण दाखवणार आहे. ती फुलवाती अशा पाच पाचच्या जुडगी करून ठेवले म्हणजे आपल्याला वेळेवर त्रास होत नाही. हे बघा, ह्यासुद्धा माझ्या फुलवाती बघा किती छान झालेल्या आहेत. हे बघा, सगळ्या मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहे. लावतानासुद्धा बघा अशी कडक छान वात लावता येईल. हे बघा, ह्या झाल्या माझ्या वाती आणि फुलवाती. आज आपण बघितल्या वाती आणि फुलवाती.